शिवलिंग, आज मी आत्ता येता येता शिवलिंग मोराळे यांचा हे बघितलं. कधी शिवलिंग मोराळेच होते, त्याची मोठी गाडी होती, मोठी गाडी होती. मी अण्णांना छोट्या गाडीत जाताना बघितलं. मी अण्णांना हाक मारली, अण्णा अण्णा कुठे चालले? अण्णा म्हणाले अरे काय नाही इथेच चाललोस. मग मी अण्णांना म्हटलं मोठ्या गाडीत बसा. मग अण्णा मोठ्या गाडीत बसले. मग आम्ही सी I D ऑफिसला गेलो. अरे काही येडे बिडे समजतात की काय अख्ख्या महाराष्ट्राच्या जनतेला? हे ही पिक्चरला पण स्टोरी घेणार नाहीत. हे ह्याला माहीत नाही अण्णा कुठे आहेत, अण्णा कशात आहेत. आणि अचानक अण्णा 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 कुठे चालले? अण्णा म्हणाले नाही इथंच चाललो. अरे काय म्हणजे तुम्ही बीडला वेडं बनवत होतात तोपर्यंत ठीक आहे, तुम्ही अख्ख्या महाराष्ट्राला येडं समजताय. आणि इतका सालसूद असा जाडा असा गुबगुबीत माणूस होतो. मी ओरडलो अण्णा अण्णा. अरे अण्णा अण्णा वॉन्टेड आहे ना खुनात, तीनशे सात मध्ये दरोड्यात. आणि नेमकाच याला अण्णा अण्णांचं काय माहीत नाही. आणि त्या डेप्युटी सी एमच्या कॉन्वॉय सोडून द्या, आपण डेप्युटी सी एमच्या मागेच उभा आहे. चार माणसांच्या मागे हा अण्णा अण्णा उभा आहे, शिवलिंग मोराळे. म्हणजे मी सहज आता मी येता येता बघितलं म्हणून मला पत्रकारांना सांगावं होतं. म्हणजे इतकी फालतू स्टोरी तयार करतायत की ज्याच्यातनं हसं होत आहे पोलिसांचंही आणि अख्ख्या महाराष्ट्राचंही. हे काय स्टोरी आहे? अण्णा अण्णा त्यांना छोट्या गाडीत बघितलं, छोट्या गाडीत बसण्याची त्यांना सवय नाही, मग त्यांना म्हटलं या मोठ्या गाडीत. चांगलं आहे.
तर पण यात अ, शिवलिंग मोराळेंची चौकशीच झालेली नाही, कारण की शिवलिंग मोराळे आणि इतर दोन्ही आरोपी जे आहेत, म्हणजे अ, आरोपींबरोबर इतर दोन कार्यकर्ते होते, प्रदीप मुंडे, शिवलिंग मोराळे, हे तर सीआयडी सीआयडीच्या कार्यालयामध्ये त्यांना सोडायला आले.
अहो या चौकशीचा फार सेवई चौकशीच नाही आहे. हे अशा कधी चौकशा झाल्यात का? पोलीस ते ज्या चौकशी टीम बनवली आहे, टीम मधले दोघांचे फोटो आलेत वाल्मिक अण्णा मुंडे साहेबांबरोबर. म्हणजे ते हं?
महेश विघ्ने.
नाही नाही जे काय त्यांची नाव, ते प्रश्न असा आहे की इतक्या मोठ्या चौकशीतले अधिकारी निवडून द्यायचे असतात, त्यांचे संबंध कुठे नाहीत हे बघायचं असतं. तर दुर्दैव बघा, हे तर काय आम्ही करत नाही. बीडमधनंच फोटो आले, चौकशी अधिकारी आणि वाल्मिक अण्णा मुंडे एकदम मिठी मारताना. काय चौकशी करणार, काय हिंमत त्या अधिकाऱ्याची चौकशी करायची? आम्ही जे सांगतो ते हेच आहे. एक अधिकारी एल सी बी मध्ये नऊ वर्ष आहे, नऊ वर्ष. सरकारचे कायदे असतात, पाच वर्ष तीन वर्ष, त्याच्यातनं बदली करायची असते. नऊ वर्ष लोकल क्राईम ब्रँचला, आणि ते धनंजय मुंडेंच्या आशीर्वादाशिवाय बसू शकतात का? नाही बसू शकत. आता ह्या आमच्या महिला भगिनीची एक केस आहे, ह्या मागासवर्गीय आहेत, शेड्यूल कास्ट शेड्यूल कास्टच्या आहेत.
महाराष्ट्रात ज्यांना माहिती आहे राज धनवट कोण आहे, राज धनवट हा माननीय धनंजय मुंडेंचा सर्वात जवळचा मित्र आहे, सर्वात जवळचा मित्र. मला काल एक पोलीस ऑफिसर भेटायला आले होते, त्यांचं नाव बलरा बलराज लांजिले. या बलराज लांजिलेंनी एक केस केली यांच्यावर, या धनवटवरती, आणि त्याचा शेवटपर्यंत लॉजिकली एंड केला. आपल्या शक्तीचा वापर करत त्या लांजिलेंच्या मागे चार इन्क्वायरी लावल्या, अँटी करप्शन, हे करप्शन, ते करप्शन, डिपार्टमेंटल इन्क्वायरी, आणि त्याचीही चौकशी त्यांना अर्ध म्हणजे या लांजिलेंवरही दबाव आणला आणि चौकशी अर्धवट सोडायला लावली. टू the logical end गेलं, चार्जशीट गेली. असे ह्या धनवटवरती हे सगळे जमिनीच्या चिटिंगचेच गुन्हे आहेत. दहा गुन्हे आहेत, दहा जमिनीच्या चिटिंगचे दहा गुन्हे. त्याच्या फक्त लांजिलेंची जो गुन्हा आहे, लांजिले हा गुन्हा पुढेपर्यंत गेलाय, बाकी सगळ्या गुन्हे पोलिसांनी मागे येऊन टाकले, पोलिसांनीच मागे येऊन टाकले. चला, आयुष्य असं होतं, धनवट सारखं असावं, कराडसारखं असावं, टेन्शनच नाही झालं. आता यांना माहिती आहे ना, हे पण माहिती आहे की धनवटच्या गाड्या, धनवटचं घर हे जणू काय धनंजय मुंडेंचंच घर होतं असं वापरलं जायचं. त्यांची चांगले घट्ट मैत्रीचे संबंध होते. पण आता हे कसं उघड होत आहे, आता ही या, या आमच्या भगिनी या राहत आहेत पुण्याला.
पुण्याला
आता ही लढाई सुरू झाल्यावरती लोक बाहेर येत आहेत, बिळातनं बाहेर आल्यासारखे, आणि करतायत ओपन धडाधड की हे घ्या आम्हाला फसवलं, हे घ्या आम्हाला फसवलंय. या धनवटनी ह्या बाईची जमीन खोटी कागदपत्र तयार करून अडीच एकर जमीन खाल्ली. ही जमीन ओरिजिनल ह्यांच्या वडिलांची.
वडील पराजी पार्जित आहे जमीन आणि ती जमीन आमची आहे ना, त्यांनी कशी घेतली आहे त्या पोपट घनवट, हा राज घनवट जो धनंजय मुंड्यांचा जवळचा मित्र आहे राज घनवट, त्याचे वडील पोपट मारुती घनवट, त्याचे भरपूर आता नातेवाईक आहेत. तर त्यांनी काय केलेलं आहे की मेलेला माणूस जिवंत दाखवलाय माझ्या जमिनीमध्ये आणि जिवंत दाखवून खरेदी खत केले. आणि जो व्यक्ती मे म्हणजे नाही आता, त्यांचा मृत्यूचा दाखला माझ्याकडे आहे, मृत्यूचा दाखला माझ्याकडे आहे. मी वारंवार चौदा म्हणजे आता मी दोन हजार चौदापासून मी पोलीस स्टेशन सगळे मी पालथे घातले, मुंबईला पण आले, इथं मोठं पोलीस स्टेशन आहे तिथं पण आले, मी सगळीकडे फिरले, पण मला काय माझा खरा गुन्हा कधी दाखल झालेला आत्तापर्यंत नाही. रामाचा वनवास सुद्धा चौदा वर्षात संपला, माझा काय त्या अडीच एकरसाठी वनवास संपना झालाय. आता साहेब कसा वनवास संपवायचा तेवढं तर तुम्हीच करा.
आता दोन हजार चौदा दोन हजार चोवीस दहा वर्ष गेली आणि या दहा वर्षातच ताकद वाढली सगळीकडेच. आणि ताकद कशी वाढली तर या अशा छोट्या छोट्या माणसांवरती अन्याय झाले, पोलिसांवरती दबाव टाकण्यात आले आणि पोलिसांनी कुठलीही कारवाई केली नाही. कारण का त्या स्वतः सगळ्या सगळ्या मुख्यमंत्र्यांना भेटल्या, त्या देवेंद्रजी फडणवीसांना भेटल्या, त्या एकनाथजी शिंदेंना भेटल्या, सगळ्यांना भेटल्या, सगळ्यांच्या रिमार्क आहेत त्वरित कारवाई करा, चौकशी करा. सिंगलांचं लेखी म्हणजे ते आय जी सिंगल आहेत ना, आता ते सिनियर असतील तर त्यांचं लेखी पत्र आहे टाईप केलेलं असं संजय सिंगलचं की त्वरित चौकशी करून अहवाल द्यावा. तेवीसचं पत्र आहे, आजपर्यंत अहवालच येत नाही. म्हणजे इनरोड्स किती केलेले त्यांनी. आम्ही जे म्हणतो ना धनंजय मुंडे मंत्रिमंडळात राहता कामा नाहीत, चौकशी चालू असताना त्याचं कारण आहे सिंगलची चौकशी थांबवून ठेवली आहे. सिंगल या पोलीस ऑफिसरनी पत्र दिले, काढ पत्र टाईप केलेलं पत्र आहे ना तुझ्याकडे?
आणि जमीन घेऊनच्या घेऊन शिवाय माझ्यावरती तीनशे सातचा खोटा हाफ मर्डरचा गुन्हा आमच्या आठ भावंडांवर त्यांनी टाकलाय.
हा ते नाही रे, सिंगल.
म्हणजे जमिनीचे मालक आम्ही, शिवाय आमच्यावरती हाफ मर्डरचा गुन्हा पण, म्हणजे किती मोठी कामं करतात हे.
हे बघा, हे संजय सिंगलचं पत्र, तारीख नऊ आठ दोन हजार तेवीस. माझा आज डीजीला प्रामाणिक आहे, मी तारीख देतोय नऊ आठ दोन हजार तेवीस. या पत्राचं काय झालं, या चौकशीचं काय झालं हे आता डीजीने सांगावं. आम्ही आमच्या हाताने ते पत्र लिहित नाही. I P S महासंचालक, अतिरिक्त महासंचालक, आस्थापना, एस्टॅब्लिशमेंट, हे बघा. म्हणजे अशा प्रकारचे जर अन्याय चालू असतील तर मग या गरिबांनी जायचं कोणाच्याकडे? आणि दहा गुन्हे हो, थोडे थोडके नाही, दहा गुन्हे, सगळे गुन्हे मागे घेतले. आता हे वांजिलेच्या मागे का लागले? तर वांजिलेने ऐकलं नाही यांचं आणि वांजिलेने चार्जशीट दाखल करून टाकली. म्हणजे आम्ही जे सांगतो आहोत की हे किती डेंजरस नेक्सस आहे याचं एक अजून एक उदाहरण बाहेर पडलं. या म्हणजे असं बीड पुरतं मर्यादित राहिलं का धनंजय मुंडे? ते पुण्यात पण घुसलेत. मला एक केस माहिती आहे, ते औरंगाबादमध्ये पण घुसलेत. म्हणजे इतका कुठल्या त्यांना जमिनीचं हे झालं होतं की एवढ्या जमिनी त्यांना जमा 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 करायच्या होत्या.
तो आम्ही हे सगळं पाठवतोय आता हे सगळं माननीय मुख्यमंत्र्यांना. अपेक्षा ही आहे की मुख्यमंत्र्यांनी याची चौकशी करावी. या जमिनी आहेत, जागेवर आहेत, लावा एखादा चौकशी अधिकारी. ह्याच्यात तर मृत्यूचा दाखलाच बदलला आहे. मृत्यू झालाय सत्त्याण्णव साली आणि जिवंत केलाय दोन हजार चार साली.
सहा दोन हजार सहाला जिवंत दाखवा.
हा सहा दोन हजार सहाला जिवंत केलाय. आणि असंही नाही बाय अनाडी आहे, नाही आहे, यांना राष्ट्रीय पारितोषिक आहे. बेटी पढाव बेटी
बेटी बचाव बेटी पढाव या विषयावर मी महाराष्ट्रभर तीनशे प्रोग्राम केले आणि मी एक ह्या महाराष्ट्रातली बेटी आहे. माझ्यावर अन्याय होतो आता हे आणि लाडकी बहीण, मी लाडकी बहीण आहे.
लाडकी बहीण आहे ती सगळ्यांची.
घराघरा हिंडायला लागले येड्यावानी.
ते सगळे पुण्यातच सापडत आहेत. ते सगळ्या बीडमधनं तो एक त्यांनी असा गुप्त मार्ग काढला, तो डायरेक्ट पुण्यात निघतो. भुई भुयार आहे, भुयार भुयार आहे, डायरेक्ट बीडमधनं पुण्यात येतो. त्याची शोध घेणार आहेत. आर्किओलॉजिकल इंडियाने जाहीर केलंय की आम्ही असं काही भुयार शिवाजी महाराजांच्या काळात काढलं होतं का, का औरंगजेबाने काढलं होतं का, ह्यांनी कोणीतरी काढलंय भुयार बीड ते पुण्याचं. त्या भुयारातनं बहुतेक लोक येतात.
तर ते वाल्मिक कराड जे आहेत ते पुणे रेल्वे स्टेशनच्या बाजूला असलेल्या रुबी हॉस्पिटलमध्ये सहाव्या मजल्यावरती फरार ज्यावेळेस होते त्यावेळेस ते ऍडमिट होते.
अहो खरं सांगू का, ज्या पद्धतीच्या बातम्या येत आहेत ना ह्या सगळ्या, गुजरातमध्ये काय प्रसाद खाऊन जिवंत होते, गुजरातमध्येच ना, कुठे गेलेले कुठल्या तरी देवळाचा प्रसाद खायला हे दोघं उज्जैन काय कुठे होते, मग त्यांना इथे काय यायची गरज का लागली? ते काय कुठे नव्हते, ते आजूबाजूलाच लपलेले होते. हे थोडं हळूहळू प्रेशर माउंट होतंय म्हणून थोडे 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 येत आहेत, पण त्यांना ही गॅरंटी दिली जाते, तू आतमध्ये जा बसा, तुम्हाला आतमध्ये काही त्रास होणार नाही, व्यवस्थित मटण वगैरे खायला मिळेल, व्यवस्थित बाकीचेही काय जे काय असतील ते कार्यक्रम करायला मिळतील, काय काळजी करू नका, जा. एक हास्यास्पद करून टाकली चौकशी, हास्यास्पद. मला तर शिवलिंग मोराळेचं आजचं स्टेटमेंट ऐकून असा एखादा इनोसंट लहान पोरगा जसं सांगतो की अण्णा छोट्या गाडीत होते, अण्णांना त्रास होतो ना छोट्या गाडीत. अरे काय यार, महाराष्ट्राची एवढी टिंगल टवाळी चालू आहे, महाराष्ट्राच्या एवढं प्रचंड बहुमत ह्याच्यासाठी दिलंय का तुम्हाला की महाराष्ट्राच्या लोकांना येड्यात घंटी कळायला?
सर, सुरेश धसांनी आज भाषण करताना म्हटलंय की अजितदादा काय अडलंय एवढं मुंडेंकडे की तुम्ही त्यांचा राजीनामा किंवा काही त्यांच्यावर कारवाई करा.
ते विचारलं ना त्यांनी, मी काय विचारू त्याच्यावर?
तुम्हाला काय वाटतं, काय अडलंय तुम्ही?
ही गुपितं मला काय माहित नाहीत काय अडलंय बिडलंय.
ट्विट केले की S
सांगितलं ना की एस I T पथकामध्ये असे जर वाल्मिक अण्णांचेच मित्र, म्हणजे वाल्मिक अण्णांनी नावं दिली असतील की एस I T स्थापन करतायत ना, ही बारा नावं घ्या, ही बारा नावं टाका. त्याच्यातले दोन जण पहिले बाहेर आले त्यांचा फोटो मिठी मारतानाचा. आता तुम्ही मला सांगा, असा फोटो जर आला मिठी मारतानाचा, कुठल्या माणसाचा ते एस I टीवर विश्वास बसेल?
सर, हिंदी में ये पूरा मामला क्या है? जिस तरीके से हम भीड़ देख रहे हैं, वैसे खेड का भी ठीक
नहीं, खेड में जो जमीन, ऐसा हम ये बता रहे हैं कि पिछले कुछ सालों में जो मंत्री होते हैं उनका नेक्सस क्या है. देखो, अब जब अन्याय की मालिका खुल रही है तो ये बहन मेरे पास आई, एक रिटायर्ड डी वाई एस पी मेरे पास आया, मैं तो ढूंढने को नहीं जाता हूँ किसके किसको, और इन्होंने अपनी दर्द भरी कहानी बताई कि इनके बाप की जमीन कैसे खाई, उसे उसके ऊपर कैसे झूठे दावे दाखिल किए और कैसे इनको पिछले कई सालों से घुमा रहे हैं. और दुख दुख की बात यह है कि ये औरत जो है वो शेड्यूल कास्ट की है और उसको पुलिस ने बताया कि हम क्या करें बहन जी, हमको मालूम ये झूठा है, लेकिन उन्होंने नाम लेके बताया. ताई, नाम किसका लिया?
ते पोलिसांना आम्ही म्हणलो प्रकाश धस तिथले अ, चाकण पोलीस स्टेशनचे अ, जे मेन असतात ऑफिसर ते, आणि एक अ, दुबे म्हणून होते आमच्या गावात ते, आणि चाकणमध्ये ते प्रकाश धस साहेब, ते मला डायरेक्ट म्हणले. मी म्हणलं साहेब तुम्हाला माहिती आहे आम्ही गुन्हेगार आहे का? बरं मी आणि ते सगळेच बिल्डर लोक समोर बसले होते पोलिसांच्या. मग जर मी हाफ मर्डर केला होता तर पोलिसांना दिसायला पाहिजे होतं ना, कुठंतरी त्यांना लागले बिगलेलं, हा नाहीतर मग ते सी सी टी व्ही द्या म्हणत तिथं दा- द्या ना म्हणा पुरावे. तर आम्ही काय त्या माणसाला केले, आमच्यावर जो हाफ मर्डर खोटा टाकलाय तुम्ही, तर मग आम्ही आम्हाला पोलिसांनी गोड बोलून घरी घालवलं आणि आठ दिवसानंतर आमचा गुन्हा दाखल झालाय. आणि आठ दिवसांनी गुन्हा दाखल झाल्यानंतर आहे ना, फक्त त्यांनी तारीख तीच टाकली की ज्या दिवशी माझ्या शेतामध्ये हे दोघं तिघं आले होते, मला दमदाटी केली होती, हा तर तिथं फक्त आमची बोलाचाली झाली होती, पण त्यांनी असं दाखवलं की आम्ही त्याचा हाफ मर्डर केलाय. म्हणजे किती मोठा अन्याय आहे गरिबांवर हा.
मतलब आप क्या मांग कर रहे हैं और
नाही, ऐसा है, मराठीत सांगतो, ते हे दाही गुन्ह्यांचं तुम्ही हे काढा. हे दाही गुन्हे ज्या इन्स्पेक्टर्सनी रजिस्टर केले आहेत त्या दाही जणांची अँटी करप्शनची इन्क्वायरी सुरू आहे. या दाही जणांची अँटी करप्शनची इन्क्वायरी सुरू आहे. ते पस्तीस गुन्हे एका दिवसात मागे झाले कुठे?
एक काढायला गेलं, काढायला.
या दहाही जणांची अँटी करप्शन म्हणजे आपल्या मला आज कळतं की धनंजय मुंडे किती पॉवरफुल आहेत. आज कळतंय मला की धनंजय मुंडे काय मजबूत माणूस होता यार. दहा इन्स्पेक्टर आहेत, मोजून घ्या, इथेच ठेवतो, नंतर घ्या याच्यातनं. या दहाही जणांची अँटी करप्शनची इन्क्वायरी चालू आहे. कोण रजिस्टर करणार याच्या पुढे गुन्हे यांच्यावर? याच्यात गृह विभागाचा सहभाग नाही असं म्हणता येईल का? अँटी करप्शनची इन्क्वायरी गृह विभागाच्या परवानगीशिवाय कोणावर लागेल का इन्स्पेक्टरवर? आणि हे काय तुम्हाला ऑन the spot पकडलेली इन्क्वायरी नाही, ही कोणाच्या पत्रावर मार्क केलेली इन्क्वायरी आहे. म्हणजे कोणाकडे तरी पत्र घेतला, याचं एवढं याची काय ते लाच लुचपत अधिकाऱ्यांमार्फत चौकशी करण्यात यावी, कटॅक रिमार्क, मेला मेला तो लांजिले मेला, आणि बाकीच्या या दहा जणांची नावं मला माहीत नाही, हे दहाही जण मेले. म्हणजे आयुष्य भर बिचारे डोक्याला हात मारून देतील, कुठे त्या धनवटवरती आम्ही केस केले आणि आमचं आयुष्य खराब झालं. म्हणजे धनवटवर केस केल्याचा भोग या दहा माणसांना मरणापर्यंत भोगावा लागेल. ह्याची सगळ्याची चौकशी झाली पाहिजे. हे हे जे काही चालू आहे ना, हे जे काही असे जे डॉन होऊन बसलेले आहेत, मला अजूनही गॉडफादरमधल्या लग्नाच्या प्रसंगातला एक डॉक्टर डायलॉग आठवतं. तर डॉनला विचार, अशा गाड्यांची गडबड होते पार्किंगची, तर डॉन म्हणतो I have all the senators in my pocket. तसं कदाचित बीडमध्ये वाल्मिकांना म्हणत असेल, ए महाराष्ट्रातले सगळे राजकारणी मग आपल्याच खिशात आहेत. ते आता दिसतंय.
सर, रमेश बिधूड़ी के बयान को लेकर क्या कहेंगे? प्रियंका गांधी को लेकर विवादित बयान दिया उन्होंने कि अगर मैं चुनकर आऊंगा तो अपने विधानसभा क्षेत्र की जो सड़कें हैं उनको प्रियंका गांधी के गालों की तरफ।
अभी कुछ भी ऐसा है, जब आदमी अपनी इज्जत ही छोड़ देता है, उसको संस्कार और संस्कृति के बारे में कुछ लेना देना ही नहीं होता है, और अपने बड़े लोगों को खुश करने के लिए कुछ भी बकवास करने की आदत पड़ जाती है, तो बिधूड़ी जैसे आदमी बोलने लगते हैं.
सर, संस्कृति का आप जिक्र कर रहे हैं, कुंभ मेले का आयोजन हो रहा है, काफी विवादों में घिरा है इस बार. आ, हिंदू पक्ष कहता है कि मुसलमानों को एंट्री नहीं मिलेगी, जो दुकानें होंगी वो सिर्फ हिंदू रखेंगे. अब आ, मौलाना जी हैं, वो कहते हैं कि ये वक्फ की जमीन थी, कहाँ जा रही है आखिर जो विषय है?
अभी क्या बोले, अभी इस पे बात क्या करेंगे हम? अगर किसी के पेट पे, किसी के धंधे पे, किसी के खाने पे, किसी के रहन सहन पे अगर बात करने वाले, तो भारत कहाँ है इसमें? भारत के संस्कार और संस्कृति कहाँ है?
नितिन गडकरी ये कहते हैं सर कि राजनीति को लेकर उनकी राय अच्छी नहीं है, राजनीति में यूज एंड थ्रो वाला हिसाब किताब होता है. अक्सर मैं देख, ये देखा करता हूँ कि जो सत्ता पक्ष के लोग रहते हैं और जो विपक्ष के लोग रहते हैं वो सत्ता पक्ष के साथ जाकर शामिल हो जाते हैं. विचारधारा जो है अब लोगों में बची नहीं है.
मैं नितिन गडकरी जी का हर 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 बार प्रशंसक रहा हूं. जो किसी में भी बोलने की हिम्मत नहीं है वो नितिन गडकरी बोल देते हैं. और ये सही बात है, आजकल विचारधारा को कचरे के डब्बे में फेंक दिया जाता है. कल तक जो गांधी के प्रशंसक थे, दूसरे दिन वो नथुराम के प्रशंसक हो जाते हैं और शर्म भी नहीं आती है.
सर, आइडियोलॉजी का आपने, आपने जिक्र किया है, असदुद्दीन ओवैसी ने हमला किया बीजेपी और आम आदमी पार्टी पे, कहते हैं कि दोनों एक ही ग्रुप है और दोनों की जो मदर है वो आर एस एस।
नीतीश कुमार कहते हैं कि दिल्ली चुनाव को लेके कहते हैं, मतलब
मैं मैं कभी दिल्ली गया नहीं हूं, ना उधर कभी राजनीति की है, मुझे क्या मालूम किसकी कौन माँ है, लेकिन वो माँ को कौन मदद करता है ये भी सबको मालूम है ना.
नीतीश कुमार नीतीश कुमार ये कहते हैं कि अब वो महागठबंधन का हिस्सा नहीं होंगे. एक दो बार गलती से उस तरफ चले गए थे, लेकिन अब एन डी ए के साथ ही रहेंगे.
तीसरी बार भी गलती कर लेंगे.
आव्हाड साहेब मागे जे मंत्रालयाच्या दालनावर कोट्यवधी रुपये खर्च केले जातात, कोणतीही नवीन
हे काय नवीन करतायत? दरवर्षी तेच होतं, दरवर्षी तुम्ही प्रश्न विचारता, दरवर्षी तेच होतं. आता बंगल्यांवरती खर्च केला जाईल, हे काय नवीन आहे काय? महाराष्ट्रातले लोक विसरभोळे आहेत म्हणून तुम्ही काही आपलं लावून धराल का? हे होतच, हे होतच राहणार, काय फरक पडत नाही.
गरज नसताना गेल्या वेळेस सरकार
अहो काही फरक पडत नाही. आता हेच मंत्री होते ना, असे काय नवीन कुठनं आलेत का? अर्धे मंत्री तर तेच होते. काय मोठं आहे, आम्हाला खर्च करायचा आहे, तुम्ही काय करू शकता आमचं? जा नाही हे करत
सर, ही संपूर्ण सर एक शेवटचा प्रश्न आहे की वाल्मिक कराडला खरं तुम्ही म्हणतात की सगळे विरोधक सत्ताधारी म्हणतात की वाल्मिक कराड हे आरोपी आहे, तीनशे दोनचा गुन्हा त्याच्यावरती दाखल झाला पाहिजे, परंतु या सगळ्या प्रकरणामध्ये मराठा विरुद्ध वंजारी हा संपूर्ण जातीय संघर्ष जो आहे तो निर्माण झालेला आहे.
नाही. हा हा दाखवला जातोय. वाल्मिक अण्णा कराड म्हणजे वंजाऱ्यांचा चेहरा नाही आहे. हे चुकीचं पसरवू नका. कुठलाही एखादा गुन्हेगार ह्याला दैवतासमोर सारखं हे करून त्याला एका जातीचा प्रतिनिधी करणं हे चुकीचं आहे. हे का एका काळासाठी ठीक वाटतं, पण नंतर जसं आपल्याला आठवतं की नाही मला माहीत नाही, ते ओरिसामध्ये एका पादऱ्याला त्याच्या दोन पोरांबरोबर जिवंत जाळण्यात आलं होतं.
ग्रॅम स्टेन्स, आणि जाळणाऱ्याला हिंदू समाजाचा चेहरा म्हणून पुढे केला होता. हिंदू इतका निष्ठुर आहे का हो? एवढी लहान दोन लहान गोड पोरं त्याच्याबरोबर गाडीत बसली होती आणि त्या दोन लहान पोरांना समोर दिसत असताना आग लावली. ती गाडी पेटली आणि दोघंही राख होऊन मेले. मला प्रत्येक हिंदूला आज विचारायचं आहे, तुम्ही एवढे निष्ठुर होऊ शकता का हो? अरे हिंदू म्हणजे सोचिक, समंजस, संवेदना जिवंत असणारा, त्याला आपण हिंदू म्हणतो ना. तसं हे, अरे हा समाज म्हणजे अतिशय मागासलेला, अल्पभूधारक शेतकरी, दुष्काळग्रस्त भागात राहणारा, मेहनतीवर जगणारा. जसं मी कोणाला दुसऱ्याला दुसरं उदाहरण द्यायला नको, माझा स्वतःचा बाप बावीस वर्ष रेल्वे स्टेशनवर झोपलाय, रेल्वे स्टेशनवर, आणि ते पण गरिबीमुळे. माझी आजी या इथे लॅमिंग्टन रोड पोलीस स्टेशनच्या समोर भाजी विकायची. त्या गरिबीतनं लढत लढत माझा बाप प्रेसिडेंट म्हणून रिटायर झाला. हे अतिशय लढवय्यी जमात आहे. गरिबीवर मात करून पुढे जाणारी जमात म्हणजे वंजारी. या याच्यामध्ये आता जवळजवळ शंभर एक I S असतील आता देशभरात. प्रामुख्याने आले ते हे माण खटाव ह्या भागात आले, इंजिनियर झाले, डॉक्टर झाले, पुढे चाललाय समाज. हा कोणतरी बीडमधला एक कोणतरी टेपराट गुंड वाल्मिक कराड, तो म्हणजे समाजाचा चेहरा आहे का? आम्ही कोण नाही का समाजाचे? आम्ही समाजात जन्माला आलेलो नाही का? उलट मी तुम्हाला सांगतो, बोलायला घाबरतात, पण लोक बीडमधनं सुद्धा फोन करून सांगतात की साहेब एकदाच संप आहे, आमच्याकडे दुसरे समाज संशयाच्या नजरेने बघतायत. तुम्हा परिस्थिती असं एखाद्याला असं इतकं त्या खुनाचं उदात्त करून टाकून त्याला खुनालाही जर आपण जर महाराष्ट्रामध्ये जातीचं लेबल लावणार असू तर ह्याच्या पुढे काय खरं नाही. म्हणजे जाती जातीमध्ये आता दंगे होतील. म्हणजे आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये एक नवीन प्रथा सुरू झालेली आहे, धर्मामध्ये दंगे, आता जाती जातीमध्ये दंगे सुरू होतील. बंद करा. ज्यांनी खून केलाय तो खुनी आहे आणि जो मेलाय त्याला न्याय द्यायलाच पाहिजे, त्याची जात कुठलीही असो. आणि म्हणून आम्ही किंवा आमचा पक्ष आजही म्हणतोय की सूर्यवंशी, सोमनाथ सूर्यवंशी बीड परभणीमध्ये आणि संतोष अण्णा देशमुख बीडमध्ये, या दोघांना न्याय मिळालाच पाहिजे आणि त्याचा न्याय लढत राहू.
पण सर, या सगळ्या प्रकरणामध्ये आता हिंदू नामावलीच्या संदर्भात आता मुद्दा उपस्थित केला जातोय की बीडमधल्या ज्या प्रमुख प्रशासकीय जागा आहेत त्या सगळ्या जागेंवरती वाल्मिक कराड किंवा धनंजय मुंडे यांनी सगळे वंजारी अधिकारी जे आहेत ते येऊन बसवले, त्यामुळे इतर समाजाने बीडमध्ये न्यायाची अपेक्षा करणं चूक चुकीचं आहे.
असं आहे की मला हे इतकी इत्तमभूत माहिती माझ्याकडे नाही आहे, मी त्याचा अभ्यासही केलेला नाही. प्रश्न निघाला तो I S I P S ऑफिसर्सवर.
आज आमच्या समाजातले, म्हणजे मी माझ्या मी अत्यंत अभिमानाने सांगतो की मी त्या समाजातला आहे आणि त्या समाजातला असल्यामुळे माझ्यात हिंमत आहे की जिथे अन्याय दिसतोय तिथे मी त्या उभा राहिलो. मला माहिती आहे ना वाल्मिक अण्णा वंजारी आहे, तो जर अन्याय करणार असेल आणि तो कोणाविरुद्ध करणार असेल, ज्याच्यावर अन्याय झाला त्याच्या बाजूने मी उभा राहिलो. आणि पहिल्या दिवसापर्यंत मला अभिमान आहे की महाराष्ट्रात पहिल्यांदा जर कोणी नाव घेतलं तर मी आणि संदीप होतो क्षीरसागर. नंतर बा बाकीच्यांनी भाषणात बिषणात नावं घेतली, पण दोघांशिवाय पहिले तीन दिवस दोघांशिवाय तिसरा माणूस नाव घ्यायला नव्हता. आज अख्ख्या महाराष्ट्रालाही कळलं, पण त्याचं आम्हाला क्रेडिट नको, पण अशी जी कीड आहे ना समाजाला लागली ती ठेचून काढलीच पाहिजे. त्याचे काय परिणाम होतील ते हो. मला काय पोरगी जातीत लग्न करायची नाही आहे, माझ्या पोरीचं लग्न झालेलं आहे नशिबाने. मी काय जात, मी त्या मी राहतो तिथे दोन वंजाऱ्यांची घरं नाही आहेत आणि माझं काय गावात शेती नाही, घर नाही, मला काहीच नाही गावी. जी काय शेती आहे ती माझ्या भावाला देऊन टाकली आहे. त्यामुळे असं पण नाही की गावाला जाईन तर समाज बहिष्कार घालेल, शेतीला पाणी जाऊ देणार नाही, असं काय होणार नाही माझ्या बाबतीत.
पण आज सुप्रिया सुळेंनी मुख्यमंत्री सुप्रियाताईंनी आज मुख्यमंत्र्यांचं कौतुक केलेलं आहे. मुख्यमंत्री सगळे आढावा घेत आहेत.
अहो मग मी आम्हाला पण कौतुक वाटतंय की त्रेचाळीस जणांचं मंत्रिमंडळ आहे, काम करताना फक्त देवेंद्र फडणवीस दिसत आहेत. अभिनंदन केलंच पाहिजे त्या माणसाचं. अहो तुम्हाला हेच समजत नाही, महाराष्ट्रामध्ये आपण सगळ्यांचे एकमेकांचे विरोधक आहोत का? जिथे त्यांनी केलं चांगलं केलं पाहिजे ना. त्रेचाळीस मंत्री बाजूला झालेले दिसत आहेत आणि एकटे देवेंद्र फडणवीस काम करताना दिसतात. मी त्यांना काल एक ट्विट केलंय, उद्या पत्र पाठवणार आहे की पुण्याचा जो रिंग रोड आहे त्या रिंग रोड मधले टेंडर निघालेत, दहा टेंडर मी प्रसिद्ध केलेत, दहाही टेंडर एकाच कंपनीला गेले. म्हणजे दोस्ती असते ना आपली, ए तू हा पाव हे खा, तू हा भाग खा, तू तो भाग खा, तू तो भाग खा, तू तो भाग खा, असं व्यवस्थित तू खा मी खा, तू खा मी खा, असं करत करत खाऊन टाकलं. टेंडर एक रुपयाचं आहे, बरोबर दोघांनी एक रुपया चाळीस पैशाला विकत घेतले. म्हणजे चाळीस टक्के अधिकचं टेंडर महाराष्ट्रात निवडणुकीच्या अगोदर. काही ठिकाणी तर अजून परवानगी आलेली नाही, टेंडर देऊन टाकले. माझं देवेंद्र फडणवीसांना विचारणं आहे की स्वच्छ पारदर्शक महाराष्ट्रामध्ये आपली जी आपण जी सुरुवात करण्याचं म्हटलंय विधानसभेत आपण सांगितलं, आपली काय म्हणजे हे काय थिअरी काय पारदर्शकतेची? चाळीस टक्के अबाव टेंडर जातच कसं? आता बघूया पारदर्शकता आपल्याला दिसते काय याच्यात. ते सगळे रद्द करायला पाहिजेत त्यांनी, हे जेवढे टेंडर आहेत त्यांनी धडाधड रद्द केले पाहिजेत आणि त्या I S ऑफिसर्सची चौकशी केली पाहिजे ज्यांनी या टेंडरवरती फायनल सह्या केल्या. चाळीस टक्के अबाव सत्तावीसशे कोटी रुपयाचा, तेराशे कोटी रुपयाचा जलमार्ग सत्तावीसशे कोटी लावतो आणि त्या सत्तावीसशे कोटी रुपयाची वर्क ऑर्डर देताना तुमच्याकडे परवानगीच नाही एन्व्हायरमेंटची. उद्या नाही मिळाली परवानगी तर काय कराल? तर बघूया माननीय मुख्यमंत्री काय करतात. आणि मला अपेक्षा आहे, विश्वास आहे की मुख्यमंत्री याच्यावर कारवाई करणार, कारण का मुख्यमंत्री बदलले, मुख्यमंत्र्यांची बॉडी लँग्वेज बदलली आहे, मुख्यमंत्र्यांचा अप्रोच बदलला आहे आणि ते ज्या ज्या ज्याच्यावर डोळे लावून बसले त्या खुर्चीवर जर डोळे लावून बसले असतील तर त्यांना हा खालची घाण साफ करावीच लागेल.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.